शांततेसाठीचा नोबेल पुरस्कार प्राप्त केलेली एखादी व्यक्ती हीच स्वतः आपल्या कृतीमुळे आपल्याच देशात अशांतता निर्माण होण्यास जर कारणीभूत ठरत असेल तर मग त्या व्यक्तीला याआधी देण्यात आलेला पुरस्कार मागे घेण्यात यावा का, अशी चर्चा सध्या जगभरात सुरू झालेली आहे. असं घडण्यास कारणही तसंच आहे. ही चर्चा भारताचा सख्खा शेजारी देश असलेल्या बांगलादेशच्या संदर्भात सुरू आहे. सध्या बांगलादेशच्या सत्तेची सूत्र ज्यांच्याकडे आहेत ते मोहम्मद युनुस हे नोबेल पारितोषिक विजेते अर्थतज्ञ असले तरीही आज बांगलादेशमध्ये निर्माण झालेल्या अराजकतेला, अशांततेला तेच प्रामुख्याने कारणीभूत ठरले असल्याचं स्पष्ट झालंय. त्यामुळेच त्यांना शांततेसाठी नोबेल पुरस्कार हा त्यांच्याकडे यापुढेही ठेवण्याचा नैतिक अधिकार त्यांना आहे का, अशी चर्चा आता सुरू झाली आहे. वास्तविक पाहता येत्या वर्षीच्या फेब्रुवारी महिन्यात बांगलादेशमध्ये सार्वत्रिक निवडणूक घेण्यात येणार असल्याबाबतची घोषणा यापूर्वीच करण्यात आलेली आहे. मात्र युनुस यांना ही निवडणूक खरंच होऊ द्यायची आहे का, की ती टाळायची अथवा निदान ती पुढे तरी ढकलायची आहे, अशीच अत्यंत रास्त शंका आता सर्वांच्या मनात निर्माण झाली. तसं घडण्यास स्वतः मोहम्मद युनुस हेच सर्वस्वी जबाबदार आहे. त्यामुळेच आता हा विषय नव्याने अभ्यासकांसाठी चर्चेच्या केंद्रस्थानी आलाय. बांगलादेशमध्ये सन दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या विद्यार्थी आंदोलनाचा एक प्रमुख चेहरा म्हणून ओळखला जात असलेला इस्लामिक कट्टरपंथीय नेता शरीफ उस्मान हादी याची नुकतीच हत्या करण्यात आली. हादी याच्या प्रमुख नेतृत्वाखाली त्यावेळी म्हणजे दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या त्या हिंसक आंदोलनामुळेच तत्कालीन पंतप्रधान शेख हसीना यांना पंतप्रधान पदाचा राजीनामा देऊन तात्काळ देश सोडावा लागला होता. हसीना भारतामध्ये आश्रय घेऊन आहेत. हसीना यांच्या अवामी लीगला संपवण्यासाठी हादी यांची इन्कलाब मंच ही संघटना तर आघाडीवर होती. उस्मान हादी म्हणजे शरीफ उस्मान हादी हा अपक्ष उमेदवार म्हणून येत्या वर्षी फेब्रुवारी महिन्यात होणारी जी सार्वत्रिक निवडणूक आहे ना ती लढवण्याच्या तयारीत होता. त्यासाठीच ढाका आठ या मतदारसंघातून एक अपक्ष उमेदवार म्हणून तो प्रचारही आता करत होता. भारताशी असलेल्या संबंधांवरून त्याने अवामी लीगला वारंवार लक्ष्य करण्यावर एक विशेषत्वानं भर दिला होता. काही ठिकाणी भारताच्या प्रभावापासून मुक्त होण्यात अपयशी ठरले असल्याचा आरोप त्याने अगदी KHALIDA ZIYA, ज्यांचं आत्ताच निधनही झालंय, त्यांच्या बीएनपी या पक्षावर आणि युनुस यांच्या नेतृत्वाखालच्या अंतरिम सरकारवरही केला होता.
हादी याच्या हत्येनंतर अवघ्या काही दिवसातच सन दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या उठावात महत्वाची भूमिका बजावणारा विद्यार्थी नेता मोतालेब शिकदर याचीही खुलना येथे गोळ्या घालून हत्या करण्यात आली. काय वैशिष्ट्य पहा, शिकदर हा बांगलादेशातील एक प्रभावशाली, एक प्रभावी असा विद्यार्थी नेता म्हणून ओळखला जात होता. तो सक्रिय राजकीय कार्यकर्ताही होता. नॅशनलिस्ट सिटीझन पार्टीचा म्हणजेच एनसीपीचा तो एक ज्येष्ठ नेता होता. एनसीपीचा खुलना विभाग प्रमुख म्हणून आणि त्याच पक्षाच्या कामगार संघटनेचा केंद्रीय समन्वयक म्हणून त्याच्यावर जबाबदारी होती. सन दोन हजार चार मध्ये म्हणजे यापूर्वी झालेल्या बांगलादेश बांगलादेशमधल्या त्यावेळच्या मोठ्या जन आंदोलनात शिकदर याची अत्यंत महत्वाची भूमिका होती. त्यामुळेच तो विद्यार्थी चळवळीतला एक प्रमुख नेता म्हणून ओळखला जात होता. बांगलादेशमध्ये यावर्षी बांगलादेशमध्ये गतवर्षी म्हणजे सन दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या आंदोलनाशी संबंधित असलेल्या घडामोडींमध्येही शिकदर हा सक्रिय होता. त्याच आंदोलनाचं पर्यवसान शेख हसीना यांच्या सरकारच्या पतनात झालं होतं. हसीना यांना राजीनामा द्यावा लागला होता. शरीफ उस्मान हादीच्या हत्येनंतर बांगलादेशमध्ये अत्यंत अस्थिर आणि स्फोटक स्वरूपाचं वातावरण निर्माण झालेलं असतानाच खुलना शहरामध्ये शिकदर याच्यावरही गोळीबार करण्यात आला होता. त्याच्या डोक्यात गोळी लागून मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला आणि त्या हल्ल्यानंतर आता बांगलादेशमधला राजकीय तणाव आधी होताच, पण तो आता अधिकच वाढलाय. बांगलादेशमध्ये सन दोन हजार सव्वीसच्या फेब्रुवारी महिन्यामध्ये सार्वत्रिक निवडणूक घेण्यात येणार असल्याची घोषणा याआधीच करण्यात आलेली आहे. मात्र प्रत्यक्षात निदान सध्या तरी ही निवडणूक एकतर होऊच नये किंवा अगदी घ्यावीच लागणार असेल, नाईलाज असतो, तर मग बांगलादेशमधल्या कट्टरपंथीय म्हणून उघडपणे ओळखल्या जात असलेल्या जमात-ए-इस्लामी या राजकीय पक्षाला त्या निवडणुकीत बहुमत मिळावं अशीच युनुस यांची मनोमन इच्छा आहे. ते बोलून दाखवत नसले तरी ही इच्छा आता सर्वांच्या लक्षात आली आणि त्याचे सुस्पष्ट संकेत सर्वांना आधीच प्राप्त झाले. शेख हसीना यांच्या सरकारच्या पतनानंतर युनुस यांच्या नेतृत्वाखाली बांगलादेशात स्थापन झालेल्या या हंगामी सरकारनं हसीना यांचा अवामी लीग हा पक्ष विसर्जित करून त्या पक्षाच्या सर्वच कार्यक्रमांवर कायदेशीर बंदी रीतसर घातलेली आहे. मात्र असं असूनही आणि आधी मान्य केलेलं असूनही लवकर सार्वत्रिक निवडणूक घेण्याबाबत मात्र युनुस हे मुळीच उत्सुक नाहीत असा आरोप गत काही महिन्यांपासून बांगलादेशमध्ये अगदी उघडपणे करण्यात येतोय. त्यात तथ्यही आहे आणि त्याच्या मागची कारण मीमांसाही सर्वांच्या लक्षात आली.
देशात सार्वत्रिक निवडणूक घोषित करण्यासाठी युनुस यांच्यावर राजकीय पक्षांकडून दबाव आणला गेला असला तरीही निवडणूक घोषित करण्याबाबत टाळाटाळ करण्यावरच आतापर्यंत युनुस यांचा भर होता, हे सर्वांच्या अनुभवास आलंय, सर्वांनी अनुभवलेलं आहे. या संदर्भात गेल्या सहा महिन्यांपूर्वी म्हणजे सन दोन हजार पंचवीसच्या जून महिन्यात युनुस यांनी केलेल्या एका खेळीकडे आवर्जून लक्ष द्यावं लागतं, ते लक्ष देणं आवश्यक ठरतं. त्यावेळी त्यांनी एक भूमिका घोषित केली होती. सद्यस्थितीत देशात म्हणजे बांगलादेशमध्ये राजकीय सहमती तयार होणं अशक्य होत असून त्यामुळे कार्यक्षम प्रशासन चालवणं अवघड झालंय आणि हे आपलं वैयक्तिक अपयश नसून हे संपूर्ण राजकीय व्यवस्थेचंच अपयश असल्याचं त्यांनी सल्लागार परिषदेच्या बैठकीत नमूद केलं होतं. राजकीय पक्षांमधल्या संवादाची कमतरता आणि निर्णय क्षमतेचा अभाव यामुळे आपण दबावाखाली असून सद्यस्थितीत आपल्याला एखाद्या ओलिसासारखं वाटत असलं, ओलीस, हॉस्टेज असं वाटत असल्याचं सांगत स्वतःसाठी भावनिक आणि अनुकूल वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न युनुस यांनी सुरू केला होता. त्यातूनच त्यांनी राजीनाम्याचा इशाराही त्यावेळी दिला होता. एखाद्या कुशल राजकीय नेत्यासारखं त्यांचं हे वर्तन आहे. याच संदर्भात आणखी एका मुद्द्याकडेही लक्ष द्यावं लागतं. युनुस आणि बांगलादेशचे लष्कर प्रमुख जनरल वकार उज जमान यांच्यात एका मुद्द्यावर तीव्र मतभेद असल्याचं त्यावेळी समोर आलं होतं, साधारण सहा महिन्यांपूर्वी. बांगलादेश आणि म्यानमार यांच्या सीमेवर एक तथाकथित मानवतावादी कॉरिडॉर स्थापन करण्याची योजना युनुस यांनी अत्यंत गुप्तपणे आणि लष्कराला अंधारात ठेवून परस्पर आखली होती आणि त्यामुळे खरं तर बांगलादेशचे लष्कर प्रमुख युनुस यांच्यावर प्रचंड संतप्त झाले होते. हंगामी स्वरूपाच्या एखाद्या सरकारला देशावर दूरगामी स्वरूपाचे परिणाम घडवून आणणारा कोणताही निर्णय घेण्याचा अधिकारच नसल्याची अत्यंत परखड आणि निर्वाणीची भूमिका त्यावेळी बांगलादेशच्या लष्कर प्रमुखांनी उघडपणे घेतली होती. यामुळे संतप्त झालेल्या बांगलादेशच्या लष्कर प्रमुखांनी कोणत्याही परिस्थितीत डिसेंबर अखेरपर्यंत देशात निवडणूक घेण्याचा एक प्रकारचा अल्टिमेटम युनुस सरकारला त्यावेळी दिला होता. देशाच्या लष्कराचा सरकारवरचा विश्वास उडालेला असल्यामुळे हंगामी सरकारच्या संवैधानिक स्थैर्यावरही प्रश्नचिन्ह त्याच वेळी उपस्थित झालं होतं. त्याच काळात युनुस सरकारच्या विरोधात विरोधी पक्ष, काही विद्यार्थी संघटना आणि अनेक सर्वसामान्य नागरिकांकडून निवडणूक घेण्याच्या मागणीसाठी सरकारच्या उघडपणे विरोधात उग्र निदर्शनही करण्यात येत होते.
खरं तर शेख हसीना यांनी भारतात पलायन केल्यानंतर, भारतात आश्रय घेतल्यानंतर युनुस यांच्या नेतृत्वाखाली या हंगामी सरकारची स्थापना त्यावेळी झाली होती. हे सरकार केवळ आणि केवळ अंतरिम स्वरूपाचंच असून, हंगामी असून, कायमस्वरूपी सरकार स्थापन होईपर्यंत देशभरात स्थिरता राखण्याची एक जबाबदारी त्या सरकारवर सोपवण्यात आलेली होती. मात्र युनुस यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून प्रथम अमेरिकेकडून, चीनकडून आणि आता तर पाकिस्तानचे लष्कर प्रमुख Asim Munir आणि पाकिस्तानची गुप्तहेर संघटना असलेल्या I S I कडून देखील एक वेगळंच राजकारण करण्यात येत असल्याचं सर्वांच्या लक्षात आलेलं आहे. याच आधारावर यु-, युनुस हे अत्यंत स्वार्थी स्वरूपाची राजकीय खेळी करत असल्याचं सर्वांच्या लक्षात आलंय, अनुभवाला येऊ लागलंय. दोन हजार पंचवीसच्या जून महिन्यात युनुस हे राजीनामा देण्याच्या मनस्थितीत असल्याची माहिती जाणीवपूर्वक समोर आणली गेली होती. मात्र ती युनुस यांचीच एक राजकीय खेळी असल्याचं त्यावेळी नंतर लक्षात सर्वांच्या आलं. कारण युनुस हे राजीनामा देणारच नाही असे त्यांचेच विशेष सहाय्यक फैज अहमद तय्यब यांनी नंतर स्पष्टही केलं. डिसेंबर महिन्यापर्यंत म्हणजे दोन हजार पंचवीसच्या डिसेंबर महिन्यापर्यंत निवडणूक घेण्यास लष्कर प्रमुखांनी बजावलेलं असून सुद्धा हंगामी सरकारचं काम हे केवळ देशात निवडणुका घेण्याचं नसून त्या पलीकडचं असल्याचं युनुस आणि त्यांच्या सहकारी मंडळींनी यावेळी जाणीवपूर्वक वारंवार नमूद केलं होतं. सुधारणा आणि न्याय ही हंगामी सरकारची प्राथमिकता असल्याचं सांगत डिसेंबर महिन्यापर्यंत किंवा डिसेंबर अखेरपर्यंत गेल्या वर्षीच्या निवडणूक घेण्याच्या मागणीला यावेळी नकार देण्यात आला. डिसेंबर पर्यंत नव्हे तर जून दोन हजार सव्वीस पर्यंत केव्हाही निवडणूक घेण्यात येईल असंही त्यावेळी सूचित केलं गेलं. साहजिकच आता येणाऱ्या फेब्रुवारी महिन्यात ही निवडणूक घेण्यात येणार असल्याची घोषणा युनुस यांना मनापासून नव्हे तर केवळ नाईलाजानं करावी लागली असल्याचं कोणाच्याही सहजपणे लक्षात येऊ शकेल अशीच तिथली बांगलादेशमधली सध्याची परिस्थिती आहे. आणि खरं सांगायचं तर यात कोणतीही अतिशयोक्ती नाही, वास्तविकता हीच आहे. बांगलादेशमधली सध्याची हिंसक आणि अराजकतेची स्थिती ही अत्यंत सूचक असल्याचं आवर्जून या ठिकाणी लक्षात घ्यावं लागतं. निवडणुका होण्यापूर्वी देशात अराजकता निर्माण करून मग राजकीय प्रक्रियेवर त्याचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष स्वरूपाचा प्रभाव टाकण्याचे प्रयत्न हे आजवर अनेकदा अनेक देशांमध्ये जगभरात केले गेले. मुळातच हसीना यांच्या अवामी लीग या पक्षाला आगामी निवडणुकीपासून युनुस यांनी जाणीवपूर्वक दूर ठेवले, अगदी योजनाबद्धरित्या दूर ठेवले. त्यातच माजी पंतप्रधान खलिदा झिया ज्या आता या जगात नाही राहिल्या, त्या प्रकृती अस्वास्थ्यामुळे राजकारणापासून पूर्णपणे बाजूलाच गेल्या होत्या.
युनुस यांनी पाकिस्तानच्या I S I समर्थित जमात-ए-इस्लामी या कट्टरपंथीय राजकीय पक्षावरची बंदी उठवली आणि त्यांना या येणाऱ्या निवडणुकीमध्ये सहभागी होण्याची अधिकृतरित्या संधी उपलब्ध करून दिली. या मागचाही त्यांचा हेतू जाणीवपूर्वक लक्षात घ्यावा लागतो. KHALIDA ZIA यांचे सुपुत्र TARIK REHMAN हे आता बांगलादेशात परत आले असल्यामुळे आणि आल्यापासून त्यांना मिळालेल्या अत्यंत उत्स्फूर्त अशा प्रतिसादामुळे बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टी म्हणजेच त्यांच्या बीएनपी या पक्षाला येणाऱ्या निवडणुकीत, आगामी निवडणुकीत चांगलं राजकीय यश मिळण्याची शक्यता आता दृष्टिक्षेपात आली. मात्र युनुस आणि त्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून कारवाया करीत असलेल्या पाकिस्तानला मुळे अपेक्षितच नाही आणि त्यामुळे खरं तर बांगलादेशमध्ये हादी आणि शिकदर यांची हत्या घडवून आणणे, हिंदूंचं मोठ्या प्रमाणामध्ये हत्याकांड घडवून आणणं, अशा मार्गांनी देशभरात अराजकता आणि हिंसाचाराचं वातावरण निर्माण होण्यासाठी आणि त्याद्वारे निवडणूक टाळण्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न करण्यात येत असल्याची चर्चा आता सगळीकडे सुरू झाली. आणि याच्यातही वास्तव, याच्यातही तथ्य, या हल्ल्यांना स्वतः युनुस हेच जबाबदार, या हत्यांना हेच युनुस जबाबदार आहेत असा प्रत्यक्ष आरोप हादी यांच्या भावानं जाहीररित्या केलाय. त्यामुळे बांगलादेशमध्ये खरंच निवडणूक होईल का आणि देशाची सत्ता कट्टरपंथीय पक्षांकडे जावी यासाठी युनुस यांच्या माध्यमातून जे प्रयत्न होत आहेत ते यशस्वी ठरतायत का? का बांगलादेशमध्ये पुन्हा एकदा लोकशाही मार्गानच एखादं सरकार, लोकनियुक्त सरकार सत्तेवर येईल आणि मग त्याद्वारे बांगलादेशमधली सध्याची हिंसाचाराची, अराजकतेची जी परिस्थिती आहे ती पुन्हा पूर्वपदावर नीट येण्यास मदत होईल? नेमकं काय घडेल हे आज सांगणं कठीण आहे. युनुस नेमके काय करतील आणि पाकिस्तान त्यांच्याकडनं काय करून घेईल, चीन त्यांच्याकडनं काय करून घेईल हे आज सांगणं कठीण आहे. आणि त्यामुळे नेमकं काय घडतं हे समजण्यासाठी खरं तर आणखी काही काळ प्रतीक्षा करण्याशिवाय कोणाच्याही हातात अन्य कोणताही पर्याय शिल्लक राहिलेला नाहीये, ही निश्चितच वस्तुस्थिती.